प्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात नेहमीच नवीन नवीन काहीतरी बघायला मिळते. नेमकं नागपंचमीच्या दिवशी नागराज आणि जंगलाचा राजा वाघ समोरासमोर हे अनोखे दृश्य ताडोबाच्या बेलारा येथील बफर पर्यटन गेटवर एका पर्यटकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपलेलं आहे. Khabar Maharashtrachi News, Tadoba.
आपण आपल्यासाठी पहिल्यांदा बघतो असे. हे लोक जंगलामध्ये तर बरेचदा असे होत असते. आपण आपल्यासाठी पहिल्यांदा बघतो असे. हे लोक जंगलामध्ये तर बरेचदा असे होत असते.
कसाला अधिक जवळ जाऊन बसताय ते. हे येते का ना?
त्याच्या इकडे बघत राहिले. हा इकडे.
खायला सुरुवात केली.